सकारात्मक घडामोडींच्या प्रेरक यशोगाथा मांडणाऱ्या गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी प्रज्ञा केसरकर आपलं स्वागत करते. कठीणातल्या कठीण परिस्थितीत अडथळ्यांवर मात करत सकारात्मक पैलूंचा विचार केला तर आपण यशाची पायरी नक्कीच गाठू शकतो. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण अशाच काही प्रेरणादायी कहाण्या पाहणार आहोत. चला तर मग नजर टाकूया आजच्या भागातल्या यशोगाथांवर. कारागृहात बंदी असलेल्या कैद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुण्यातल्या येरवडा कारागृहात अभिनव उपक्रम. या कारागृहाचं उपहारगृह चालवण्याची जबाबदारी इथल्या बंदिवानांकडे. जालना जिल्ह्यातल्या मंठा आणि परतूर तालुक्यातल्या काही गावांनी स्वयंपूर्ण नियोजन करून पाणी टंचाईवर केली मात. यवतमाळ जिल्ह्यातल्या आजीबाईच्या खमंग चिवड्याला प्रचंड मागणी. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात सुरू झालेला हा चिवडाचा व्यवसाय सांभाळत आहे आता चौथी पिढी. आणि जांभळाचं उत्पन्न घटल्यामुळे जांभळाची आवक कमी. नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल भागात पिकणाऱ्या या जांभळाला आंब्याच्या बरोबरीनं मिळत आहे भाव. कारागृहातल्या कैद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुण्यातल्या ऐतिहासिक असा येरवडा कारागृहात एक अभिनव उपक्रम राबवला जात आहे. कैद्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी इथे विविध उपक्रम राबवले जात आहेत. या कारागृहाचं उपहारगृह बंदिवान समर्थपणे पेलत आहेत. मुख्य म्हणजे या उपहारगृहाचं वार्षिक उत्पन्न अकरा ते बारा लाख पर्यंत पोहोचलं आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
न्यायालयीन कोठडीत असलेल्या बंदिवानांच्या वर्तनात सुधारणा व्हावी आणि त्यांचं पुनर्वसन व्हावं, शिक्षा भोगत असतानाही त्यांच्यातील माणूस जिवंत राहावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी पुण्यातल्या येरवड्या खुल्या कारागृहात एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला. उपनिरीक्षक स्वाती साठे यांच्या संकल्पनेतून कारागृहानं बंदिवानांकडून संचलित शृंखला उपहारगृह सुरू करण्याची योजना मांडली आणि ती प्रत्यक्षात आणली. या उपहारगृहाला नागरिकांचा एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की नुकतंच शृंखला उपहारगृह दोनचंही भूमिपूजन करण्यात आलं. पहिल्या उपहारगृहाचं दर महिन्याचं उत्पन्न दहा ते बारा लाख रुपये आहे. यातून प्रति महिना सत्तर ते ऐंशी हजार रुपये बंदिवानांना मोबदलाही दिला जातो.
ज्यावेळेस चालू करण्यात आलं होतं त्यावेळेस आमच्याकडे एक ॲक्च्युली एक पंधरा ते वीसच बंदी होते कामाला, पण जसं जसं हॉटेलला प्रतिसाद चांगला मिळत गेला तसं तसं आम्ही बंदी पण वाढत गेलो. वेगळ्या वेगळ्या खाद्यपदार्थ पण वेगळे वेगळे चालू केले. आज मी तिला नाही नाही म्हटलं ना पन्नास साठ ते सत्तर कैदी आम्ही शिकवलेले याच्यावर. काही लोक रजेवर गेले, काही लोक सुट्टीवर गे सुट्टी सुट्टीवर गेले, काही लोक आता सध्या स्थित इथं एक तेहतीस लोक कामं करतात आणि स्वखुशीने कामं करतात.
उपहारगृह सुरू केल्यानंतर नागरिकांचा त्यास चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि सदरचा प्रतिसाद मिळत असल्याकारणाने शृंखला उपहारगृह दोन चे दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी नुकतेच भूमिपूजन झालेले आहे.
या शृंखला उपहारगृहाचं वैशिष्ट्य असं की जेवण बनवण्यापासून ते ग्राहकांना देण्यापर्यंतची सर्व कामं हे बंदिवानच करतात. चहा, नाश्ता यांसारखे नानाविध चविष्ट पदार्थ उपहारगृहात ताजे करून दिले जातात. इथं पदार्थांच्या गुणवत्तेसह पदार्थांची चव, स्वच्छता तसंच ग्राहकांचा पाहुणचार यावर प्रमुख भर दिला जातो. मुख्य म्हणजे इथं काम करणारे सर्व बंदिवान स्वेच्छेने उपहारगृहाचं काम करतात.
इथे सगळे कैदी बांधव आपले अ, काम करतात. हा जो उपक्रम शासनाने केलेला चांगला उपक्रम आहे. अ, कैद्यांना एक संधी प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आणि इथे जे जेवण बनवणारे जे सगळे बंदी बांधव आहेत ते स्वतः सगळे अ, वेगवेगळे पदार्थ स्वतःच कैदी सगळे बनवतात आणि त्याला प्रतिसाद चांगला आहे. अ, मुळात म्हणजे बंदी बांधव म्हटल्यानंतर थोडे जे आपले जे पब्लिक आहे ते आश्चर्यचकित होतं की हे बंदी बांधव म्हणजे एवढे डिसिप्लिनमध्ये आणि चांगल्या पदार्थ पद्धतीने बोलतात आणि त्यांना म्हणजे बिलीव्ह होत नाही त्यांना की हे म्हणजे अ, कैदी आहेत.
मी इथे एक दहा अकरा महिन्यापासून इथे हॉटेलमध्ये काम करतो आणि फार असं काही नाही, माझ्या इच्छेमधून काम करतो मी. क्वालिटी बी द्यायला बी आम्ही प्रयत्न करतो, अजून क्वालिटी द्यायला प्रयत्न करतो.
आजूबाजूला राहणारे आणि कामानिमित्त इथं येणारे लोक आवर्जून शृंखला उपहारगृहात थांबतात. चहा, नाश्ता यांचा आस्वाद घेतात. अल्पावधीतच नागरिकांनी इथल्या पदार्थांना पसंती दिली आहे.
आम्ही पहिल्यांदा जेव्हा आलो होतो, so it was very different experience for us, कारण म्हणजे कैदीच्या हातातनं खाणं म्हणजे जरा भीती वाटते, पण it was a very wonderful. This people are very welcoming. ते मोस्टली वडापाव खायला येतो किंवा दाल खिचडी, so it is very good.
जो ब्रेक ब्रेक टाईम असतो, आम्ही त्या त्या टाईमला आम्ही चहा ही खूप आम्हाला आवडते इथली. चहाची जी टेस्ट आहे ती इथे तुम्हाला कुठेच भेटणार नाही याबद्दलची टेस्ट. आणि त्यासोबत गरमागरम भजी, वडापाव हे खूप चांगल्या पद्धतीने इथे सर्व केलं जातं. आणि मेन म्हणजे गोष्ट आली की हायजीन वगैरे सगळ्या गोष्टींचं इथे चांगल्याने <clears throat> बघितले जाते सगळ्या गोष्टी.
सहा सात महिने झाले रेग्युलरली मी इकडे येत असतो कॅन्टीनला. वेगवेगळे पदार्थ यांचे आहेत, जसं की डोसा आहेत, पावभाजी आहे, मग कांदा भाजी यांची खूप उत्तम असतात, जी तुम्ही संध्याकाळी स्नॅक्ससाठी ट्राय करू शकता.
नागरिकांसाठी विविध योजना सरकार राबवतच असतं, मात्र कारागृहातल्या बंदिवानांसाठी येरवडा खुला कारागृहाचा हा उपक्रम इथल्या बंदिवानांसाठी नक्कीच दिशादर्शक ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौड, पुणे.
जालना जिल्ह्यातल्या मंठा आणि परतूर तालुक्यातल्या काही गावांनी स्वयंपूर्ण नियोजन करून पाणी टंचाईवर मात केली आहे. सेव्ह ग्राउंड ऑफ वॉटर आणि आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून गावात शोषखड्ड्यांची निर्मिती करण्यात आली आणि जलतारा प्रकल्प राबवण्यात आला. या प्रकल्पाच्या माध्यमातून गावातली पाणी पातळी वाढली आहे. शिवाय गावात गावकऱ्यांची पाण्याची समस्या मिटली आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत. जालना जिल्हा हा नेहमीच दुष्काळाच्या झळा सोसत आला आहे. पाणी टंचाईमुळे जनावरांना आणि माणसांना पिण्याचं पाणी मुश्किल झाल्यामुळे त्यांचा शेतीसह पशुधनावर मोठा परिणाम झाला होता. एवढ्यात पाणी टंचाईच्या काळात जालना जिल्ह्यातल्या मंठा आणि परतूर तालुक्यातल्या काही गावांनी मात्र आपलं स्वयंपूर्ण नियोजन करून पाणी टंचाईवर मात करत जिल्हाभर शेतकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या दोन्ही तालुक्यात आर्ट ऑफ लिव्हिंग आणि सेव्ह ग्राउंड ऑफ वॉटर या संस्थेच्या माध्यमातून जलतरा प्रकल्प राबवण्यात आला. सुरुवातीला चार गावात हा प्रकल्प राबवण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात पन्नास गावं आणि तिसऱ्या टप्प्यात चौऱ्याऐंशी अशा एकशे अडतीस गावांमध्ये दोन वर्षात जलतरा प्रकल्पांतर्गत चोपन्न हजार शोषखड्ड्यांची निर्मिती करण्यात आली आहे.
सर, जलतारा प्रकल्प ही एक एरिया ट्रीटमेंट असलेली अत्यंत सहज, परिणामकारक आणि चमत्कारिकरित्या शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करणारी पाण्याची एक योजना आहे. पावसाचं पाणी शेतातून बाहेर जात नाही, त्या खड्ड्यातून जमिनीत जातं आणि भूगर्भातलं पाणी पातळी तर वाढतेच, पण कितीही पाऊस पडू द्या, ते पाणी आठ तासात दहा तासात जमिनीच्या भूगर्भात जातं आणि तुमच्या जमिनीमध्ये वापसा होते, पाण्याचा निचरा होतो, वरची सुपीक माती वाहून जाऊ शकत नाही, त्याच एकरमध्ये थांबते आणि पुढच्या रब्बीच्या पेरणीची योग्य वेळ तुमच्या हातात येते. म्हणजे शेतकऱ्यासमोरचे सगळे प्रश्न जे आहेत त्यांचं उत्तर म्हणजे जलतारा आहे.
या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला ज्या ठिकाणी शेतामध्ये पावसाचं पाणी साचतं किंवा वाहून जातं अशा उताराच्या ठिकाणी चार बाय चार आणि सहा फुटाचा खोल असा शोषखड्डा मोफत तयार करून देण्यात आला आहे, ज्याची पाणी शोषून घेण्याची क्षमता तीस लिटर आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात एका शोषखड्ड्यातून पाणी भूगर्भात जमा झाल्यामुळे मंठा आणि परतूर तालुक्यातल्या एकशे अडतीस गावातली भूजल पातळी वाढण्यास मोठी मदत झाली आहे.
आमच्या गावाला पाण्याची पातळी आता या जलतारापासून वायसर म्हणजे जलताराचं आणलेली योजना तेव्हापासून भरपूर वाढली. आमच्या शेतातल्या पा विहिरीला पण पाण्याची पातळी वाढली आणि आम्हाला प्यायच्या पाण्याची पण खूप व्यवस्था झालेली आहे. आम्हाला दोन किलोमीटर दूर जावं लागत होतं पाणी आणायला, आम्हाला खूप त्रास होता. आम्हाला पाण्याची असा आता लय सुख झालेले आहे.
मंठा तालुक्यात पावसाळ्यात विहिरीत पाणी साचत नव्हतं. पाण्याअभावी शेतकऱ्यांना एकच पीक घ्यावं लागत होतं. मात्र या प्रकल्पामुळे हजारो लिटर पाणी भूगर्भात साचल्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. शिवाय विहिरीत तुडुंब भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक पद्धतीत मोठा बदल झाला आहे. त्यामुळे शेतकरी आता एक पीकऐवजी चार ते दहा पिकं घेत आहेत.
दोन वर्षापासून आमच्या जलतारामध्ये योजना ला लावली आणि त्याच्यानंतर सोस खड्डे घेतले. अशी पातळी की पाण्याची वाढली खूप, नाहीतर दोन दोन किलोमीटर महिला पाण्यावर जात्या. त्यानंतर स्वतः आम्हाला पाण्याची पातळी वाढली आणि सगळी सोय झाली आमची.
मंठा तालुक्यातल्या पांढुर्णी गावात या जलतरण शोषखड्ड्यामुळे या उन्हाळ्यात एकही पाण्याचा टँकर लावायची गरज भासली नाही. उलट इथल्या विहिरीतलं पाणी फिल्टर करून गावकऱ्यांना पुरवण्यात आलं.
गाव गावात जलतारा ही योजना राबविली. गावात मी दोन वर्षापासून परत सातशे पंचवीस फीट घेतले. त्यापासून दोन वर्षापासून माझं गाव म्हणजे प खूप पाणीदार झालेलं आहे. स्वतः माझा इतका फायदा झाला की विहिरीला पाणी माझं दोन वर्षापासून थेंबभर पाणी नव्हतं. मी झाड दरवर्षी उन्हाळ्यात झाडाची विहीर, पण आज पूर्ण गाव माझ्या विहिरीतून पाणी नेतं आहे. कारण की पाणी आज सध्या पस्तीस पूर्ण विहीर चाळीस फूट आहे, पण आज पंधरा फुटच पाणी कमी आहे, पूर्ण पस्तीस फूट पंचवीस फूट पाणी आलेले वरती. याच्यापासून भरपूर फायदा झालेला आहे.
येत्या काळात पडणाऱ्या पावसाचा थेंब न थेंब आपल्या शेतात साठवून विहीर, बोर आणि पाण्याची पातळी वाढवून त्यातून शेत समृद्धी करायची असेल तर शेतकऱ्यांनी हे शोषखड्डे करावे. पाणी टंचाईचे चटके दिसणाऱ्या शेतकऱ्यांपुढे ही चांगली संधी आली आहे. या पावसाळ्यात या संधीचं सोनं केलं तर पुढच्या वर्षी पाणी टंचाईचं तोंड पाहावं लागणार नाही हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना. पुन्हा भेटूया एका अल्पशा विश्रांतीनंतर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
वाटांवर गाते संस्कृती, मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चिवडा म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. विदर्भात चिवडांचे खवय्ये काही कमी नाही. यवतमाळ जिल्ह्यात तितकाच स्पेशल असा एक चिवडा मिळतो. या चिवड्याला तब्बल दहा किंवा वीस वर्ष झाली नाहीत तर तब्बल शहाऐंशी वर्ष झाली आहेत. स्वातंत्र्य काळापासून सुरू झालेला या चिवडाचा व्यवसाय आता चौथी पिढी सांभाळत आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
यवतमाळमधल्या प्रसिद्ध आझाद मैदान परिसरात अशोकराव भुजाडे यांचं खमंग चिवड्याचं दुकान आहे. हे दुकान साधंसुधं नाही. ते सुरू केलंय त्यांच्या आजी अंजनाबाई रामचंद्र भुजाडे यांनी, तेही स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे छत्तीस साली. चिवडा विकून त्यातून चार पैसे मिळवावे आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावावा हा आजीबाईंचा व्यवहारी विचार. मात्र त्यांनी सुरू केलेलं चिवड्याचं दुकान आजही त्यांच्या चौथ्या पिढीमार्फत चालवलं जात आहे. या खमंग, कुरकुरीत आणि रुचकर चिवड्याला केवळ जिल्ह्यातूनच नाही तर विदेशातूनही मागणी आहे.
आजी आजीची जी पद्धत होती चिवडा बनवायची तीच आम्ही आजपर्यंत रेग्युलर ठेवलेली आहे. त्याच पद्धतीचा तसाच प्रकारचा चिवडा आजही आम्ही तोच त्यांच्यापासून जे कला घेतली आहे ती आम्ही आजही चौथ्या पिढीपर्यंत तशीच ठेवलेली आहे. त्यामुळे खप पण खूप वाढलेला आहे. त्यावेळेस पाच किलो विकायचे, आज पन्नास किलो चिवडा विकतो आम्ही.
हा खमंग चिवडा तयार करण्याची भुजाडे यांची खास पद्धत आहे. पोहे, मटकी, कांदा, शेंगदाणे, हिरवी कोथिंबीर, सुका कांदा, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊन त्यात तिखट, मीठ आणि हळद टाकून चिवडा केला जातो. या चिवड्यानं यवतमाळसह राज्यात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तो सर्वत्र बुढीचा चिवडा नावानं प्रसिद्ध झाला आहे. सहा पैसे प्लेटनं सुरू झालेल्या या चिवड्याला आता वीस रुपये प्लेट किंमत मिळू लागली आहे. चिवड्याची चव आणि गुणवत्ता कित्येक वर्ष झाली तरी कायम आहे.
इथे आझाद मैदान इथे आमचं बुढीचा चिवडा म्हणून जे दुकान आहे ते आजीबाईंनी जवळपास एकोणीसशे छत्तीसमध्ये सुरुवात केली होती. इथला चिवडा यवतमाळात नाही, महाराष्ट्रात नव्हे तर विदेशातसुद्धा जातो. जसे यवतमाळातले जे रहिवासी आहे, काही स्टुडंट आहे, ते शिक्षणाकरता यू एसला, अमेरिकेला, कॅनडा अशा विविध देशात आहे. ते जेव्हा केव्हा इथे यवतमाळात येतात तेव्हा आवर्जून असे आमचे हे अर्धा किलोवाले पॅकेट आहे, हे पॅकेट घेऊन ते तिकडे विदेशात घेऊन जातात व आवडीने हे खातात.
ग्रामीण भागात भुजाडे यांच्या चिवड्याला विशेष पसंती आहे. नागरिक दुरून कित्येक किलोमीटरचा प्रवास करून येतात, तेही फक्त चिवडा घेण्यासाठी. आजीबाईनं सुरू केलेल्या चिवड्याची चव आजही तशीच कायम आहे. यवतमाळमधून बाहेरगावी अगदी परदेशातही जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिदोरीत हा चिवडा आपल्या हक्काची जागा टिकवून आहे.
मैं उन्नीस सौ अठहत्तर से यहाँ पे हरियाणा से, डिस्ट्रिक्ट रोहतक से यहाँ पे यवतमाल ज़िले में आया. तब यहाँ पे बुढ़ी आजी बाई चूड़ा बेचती थी, तो एक रुपए की एक पूड़ी लेते थे हम, खाते थे. और आज भी वही चूड़ा खा रहे हैं हम, वही की वही टेस्ट है, कुछ भी चेंज नहीं है.
चिवडा व्यवसायातून भुजाडे परिवाराचा उदरनिर्वाह उत्तम होतोय. शिवाय तृप्त झालेल्या ग्राहकांकडून भरभरून आशीर्वादही मिळतात. पारंपरिक व्यवसायात सचोटी आणि गुणवत्ता कायम ठेवली तर किती भरभराट साधता येते हे या उदाहरणातून दिसून येतं. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
पुन्हा भेटूया एका अल्पशा विश्रांतीनंतर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा अन मातीतून अंकुर फुटावा. जातिवंत बियाण्यांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनः प्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता. जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लांबट गोल आकाराची, चवीला आंबट आणि गोड अशी असणारी रसरशीत जांभळं बाजारात दाखल झाली आहेत. यंदा जांभळाचं उत्पन्न घटल्यामुळे बाजारात जांभळाची आवक मोठ्या प्रमाणात कमी आहे. त्यामुळे या जांभळाला चांगलाच भाव मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल गावातल्या पिकणाऱ्या या जांभळाला आता आंब्याच्या बरोबरीनं भाव मिळत आहे. पाहूया याबाबतचा एक विशेष वृत्तांत.
प्रामुख्यानं जंगलांमध्ये आढळणारं जांभूळ हे फळ अनेक औषधी गुणधर्म या फळात आढळतात. आंब्याचा हंगाम संपता संपता या जांभळांच्या झाडांना बहर येतो. जंगलात राहणारा आदिवासी समाज इतर रानमेव्यांप्रमाणे जांभळं विकतो. यंदा जांभळांना बाजारात चांगला भाव असल्यामुळे आदिवासी विक्रेत्यांच्या उत्पन्नात वाढ होत आहे. यावर्षी आंब्याप्रमाणे जांभळालाही भाव मिळत असून प्रति किलो दोनशे ते अडीचशे रुपये जांभळाला भाव मिळतो आहे. या विक्रीतून नाशिकच्या घोटी, इगतपुरी, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण या आदिवासी भागातल्या आदिवासींना चांगला नफा मिळतो आहे. जंगलातून जांभळं तोडून हे आदिवासी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करत जांभळं विकण्यासाठी इगतपुरी बाजारपेठेत येतात.
जांभळाची उत्पन्न म्हणजे आम्हाला आहे ना, दरवर्षी भाताची लागवड हे अमकं तमकं याच्यातून उत्पन्न आमचं चार महिन्याचं निघून जातं. दरवर्षी आम्ही ह्या सीझनला नाशिकमध्ये जांभूळ विक्री करता येतोय. तर हे जांभूळ म्हणजे अत्यंत गुणकारी औषधी आहे, त्याच्यामुळे लोक घेतात. डायबिटीज, आपलं पोट साफ होतं, त्याच्यामुळं जांभूळ पहिले पहिले महाग होतं, आठशे रुपये किलो होतं. तर आता झाले भाव कमी झाले आता. तर या जांभळामधून आम्हाला उत्पन्न पण दोन महिन्या दोन महिन्यातून पाच पन्नास हजाराचं भेटतंय. आणि इथं जांभूळ घेण्याकरता लोक म्हणजे लांबून लांबून येत आहेत.
जांभूळ आम्ही इकडे याला कुलकर्णी गार्डनला बसतोय, कॉ कॉलेज रोड नाही का, तर तिला मार्केटच आहे जांभळाचं आहे. आम्ही महिना दोन महिने इकडे धंदा करतोय, याच्यातून आम्हाला पाच पन्नास हजार रुपये भेटत दोन महिन्यांमध्ये. भात शेतीसाठी उपयोगी पडत आहे आम्हाला हे. हा, खतं नेतोय, औषधं हे ते भेटत आहे, पोरांचे वया पुस्तकांचं काम होते बुवा.
रानावनात पिकणाऱ्या या जांभळावर कोणत्याही प्रकारची खतं किंवा कीटकनाशकं फवारली नसल्याने अत्यंत नैसर्गिक अशी जांभळं नागरिकांना खायला मिळतात. इगतपुरीच्या बाजारपेठेत मिळणारी ही जांभळं मुंबईसह इतर ठिकाणीही पाठवली जातात. एकाच वेळी मालाची विक्री होत असल्यानं आदिवासी विक्रेत्यांनीही समाधान व्यक्त केलं आहे. तर काही लोक स्वतः बाजारपेठेत बसून जांभळं विकतात.
हे जांभूळ आहे ना, डायबेटीससाठी, शुगरसाठी चांगलं आहे. हे वर्षातून एकदा येतं बरं का. तर हे एकदा वर्षातून एकदा कोणतं केमिकल पावडर कोणती मारल्या जात नाही. हे इतकं चांगलं आहे ना, वर्षातून एकदाच खावा, दररोज घेऊन खावा. फक्त किती एक महिना ते पंधरा दिवसाचा सीजन असतो बस.
आजकालची पिढी फक्त रासायनिक क्रिया केलेल्या बेकरी पदार्थ आणि इतर केमिकलयुक्त स्नॅक्समध्ये अडकलेली आहेत. म्हणून माझ्या मुलांना आठवणी हे कळावे की हे जांभळ काय भाग आहे, काय पदार्थ आहे, हे आठवणीने घेऊन चाललो आहे. मिसेसने बघितलं की हे चांगले दिसत आहेत, मोठे टपोरे दिसत आहेत, म्हणून मी आठवणी थांबून आम्ही हे खरेदी करतोय आणि घेऊन जातो की मुलांना हे दाखवायचे की हे फळ काय आहे, याचे गुणधर्म काय, चांगले औषधी खाणे असतात. इतर स्नॅक्स चटकमटक खाण्यापेक्षा हे कधी नक्कीच चांगलं असतं, आरोग्यदायी असतं. म्हणून हे माझी सगळ्यांना विनंती आहे की इतर गोष्टी भौतिक सुखाच्या गोष्टी खा घालण्यापेक्षा आत्ताच्या मुलांना हे करवंद, डोंगराची काळी मैना, जांभळं अशी फळं खाऊ घातलेली, त्यातल्या त्यात जर असे आपले बांधव रस्त्याच्या कडेला विकणार असेल तर नक्कीच त्यांच्याकडून खरेदी करा, जेणेकरून त्यांनाही रोजगार हातभार लागेल.
औषधी गुणधर्म असलेल्या या गुणकारी जांभळाला चांगला भाव मिळत असल्यामुळे याचा थेट परिणाम आदिवासी जांभूळ विक्रेत्यांच्या जीवनात देखील होण्याची आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल वैद्य, नाशिक.
गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचा आजचा भाग इथे संपला. मंडळी, तुम्हाला आमचा आजचा भाग कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. तुम्ही DD SahyadriNews या यूट्यूब चॅनलवर या कार्यक्रमाचे सर्व भाग पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.